याआधी कधी खाली किंवा बनवली नसेल ना कधी पाहिले असेल, फक्त एक बटाटा आणि एक वाटी रवा वापरून एकदम नवीन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. खायला तर एक नंबर लागते. चला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी एक मिरची बारीक खोडून टाकते, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि ते हा ओल्या नारळाचा चव आहे, हे ओलं नारळ मी थोडंसं खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर टाकून घेऊया आणि साखर टाकली की यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये तुम्ही दही पण टाकू शकता, पण इथे आपण दही टाकणार नाहीत. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान बारीक होईपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकदम छान फिरून घेतलं आहे. एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. आता याला ना तडका द्यायचा आहे. तर तडक्यामध्ये तेल आणि मोहरी आणि थोडासा कढीपत्ताच टाकायचा आहे आणि यावरती टाकून घ्यायचा आहे. चला मस्तपैकी चटणी तयार आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे टाकूया. मोहरी टाकायची असेल तर टाकू शकता, पण इथे मी मोहरीचा वापर केला नाही. एक बारीक मिरची चिरून घेतलेली, थोडीशी छान अशी तडतडून घ्यायची. यामध्ये तुम्ही रेड चिली फ्लेक्स, त्याचबरोबर थोडीशी तिखट पण टाकू शकता. दुसरं आणखीन लाल तिखट टाकायचं असेल तर. तर यात आता मी थोडीशी कोथिंबीर टाकीत आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कोथिंबीरने चवही छान येते. आता ते हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आता काय केले, मी एक वाटी घेतली, त्या वाटीनेच आपण हे प्रमाण घेणार आहोत, म्हणजे आपली जी रेसिपी आहे एकदम परफेक्ट होते. तर साधारणतः इथे मी 2 वाट्या पाणी टाकून घेत आहे. परफेक्ट प्रमाण हवं असेल तर इथे मी 2 वाट्या प्रमाण म्हणजे 2 वाटी पाणी इथे मी टाकून घेत आहे. पाण्याला अगोदर छान उकळी काढून घ्यायची. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करूया. छान अशी खळखळ याला आपण उकळी काढून घेणार आहोत. तर आता इथे मी काय केलं होतं, एक कच्चा बटाटा असा बारीक किसून पाण्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून बटाटा काळा पडत नाही. तर फक्त इथे एकच कच्चा बटाटा इथे मी वापरलेला आहे. आता हा कच्चा बटाट्यातील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण पिळून घ्यायचं आहे आणि या उकळी आलेल्या पाण्यामध्ये सगळा बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि फक्त 2 मिनटं हा बटाटा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. जास्त वेळ पण शिजवायचा नाही, कारण जास्त शिजला तर तो एकदम असा गाळ होईल. त्यामुळे फक्त 2च मिनटं शिजवून घ्यायचा आहे. फक्त याला एक छान अशी उकळी काढून घेऊया. अधूनमधून मिक्स करायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थितपणे सगळा बटाटा छान पटकन शिजला जाईल. तर हे पहा, इथे छान अशी याला उकळी आलेली. आता यामध्ये फक्त 1 वाटी रवा मी वापरत आहे. बारीक रवा वापरायचा आहे. जर मोठा रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून घ्या आणि रवा टाकताच हे मिश्रण लगेच घट्ट होतं, तर पटकन हे आपल्याला प्रोसेस म्हणजे पटकन हलवून घ्यायचं आहे. तर काही सेकंदातच तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे. आता घट्ट झाल्यानंतर आपण याला परत एकदा थोडंसं 2 मिनटं कमी गॅसवर असं शिजवून घेणार आहोत. यावर झाकण ठेवून तुम्ही याला असंच वाफेवर ठेवू शकता. आता काय करायचं आहे, ते घट्ट झाल्यानंतर लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं हे मिश्रण गरम आहे तर आपण याला थोडंसं मळून घेऊया. आता काय करायचं आहे, थोडंसं यावर तेल टाकायचं आहे, म्हणजे हातालाही चिटकत नाही आणि खाली प्लेटलाही चिटकत नाही. थोडंसं मस्त असं एकदा परत मळून घ्यायचं आहे. आता लगेच मळून घेतले की आपण याला असे गोल तयार करून घेऊया. यातील एक छोटासा गोळा घ्यायचा आहे तुम्ही हवा तो आकार याला देऊ शकता आणि ते आज आपण मेंदूवड्याचा आकार देणार आहोत. तर एक एक करून आपण सगळे अशा पद्धतीचे याचे मेंदूवडे बनवून घेऊया. तर मी कशा प्रकारे करत आहे व्हिडिओमध्ये पहा. मी अशा पद्धतीने याला गोल केलं आहे आणि मधोमध याला असं छोटंसं होल करून घेतलं आहे. तर अशाच पद्धतीने या सर्व मिश्रणाचे आपण एक एक करून मेंदूवडे बनवून घेणार आहोत. खरंच खूप छान आणि नवीन रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्याला कांदे पोहे, उपमा, अप्पे, उत्तप्पा खाऊन जर कंटाळा आला असेल, काहीतरी नवीन रेसिपी शोधत असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. खरंच खूप खूप म्हणजे खूपच छान आहे. खायला तर एकदम अशी कुरकुरीत लागते. तर हे पहा, बोलता बोलता इथे मी एक एक करून सगळे हे मेंदूवडे बनवून घेत आहे आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर या इथे मी सगळे हे मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता तुम्ही याला दुसरं आणखीन कोणतं नाव द्याल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता काय मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल पण छान गरम झालं आहे. तेल एकदम असं कडकडीत गरम करून घ्या आणि थोडंसं मीडियम गॅसवर तळायचं आहे. कमी गॅसवर तळाल तर ते तेल आतमध्ये जाऊन ते थोडेसे तेलकट होतात, त्यामुळे मीडियम गॅसवर तळा. काही मिनिटातच हे तळले जातात. तर इथे काय होतं माहिती आहे का, तळण्यासाठी याला थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण जितकं आपण आतून व्यवस्थित तळू ते तितके एकदम असे क्रिस्पी होतात. तर हे पहा, एकदम असे गोल्डन ब्राऊन याला कलर आलेला आहे. जर आणखीन कुरकुरीत खावंसं वाटत असेल तर तुम्ही इथे थोडंसं आणखीन याला तळून देऊ शकता. आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण हे तेलातून बाजूला काढून घेणार आहोत. जितके छान आणि व्यवस्थित आपण कमी गॅसवर तळू ते तितके आतून क्रिस्पी होतात आणि खायला तर एक नंबर लागतात. आता पहा, मी सगळे हे तेलातून बाजूला काढून घेत आहे आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले पण आपण अशाच मीडियम गॅसवर तळून घेणार आहोत. खरंच खूप छान रेसिपी आहे. मी तर पहिल्यांदाच ट्राय केली तर मला एवढी आवडली. तर हे सगळे मी ते तळून घेतलेले आहेत आणि हे पहा, एक एक करून मी एका प्लेटमध्ये मांडून घेत आहे. आणि सोबतच जी आपण चटणी बनवून घेतली होती ना, ती चटणी पण एक नंबर झाली. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. हे पहा, एकदम कुरकुरीत झाले, कसंही असं चिपकलेलं नाही, एकदम असं कुरकुरीत आणि खूप छान मस्त रेसिपी आहे. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.